Hi guys, welcome to my new blog. आज आम्ही चाललो खदानीवर. पाऊस पडतो आवरा, चाला पोरा पोरा खदानीवर. चला मग आता ते मयूर पण आहे आपला पार्टनर. अजून पोरा गेल्या पुढं, तर निघतो मी पण इथल्या गाडी घेऊन. चला मग आता कंटिन्यू राहा. बघा कसा दिसतो. आताच पाऊस पडलाय, पाऊस पडलाय आणि आम्ही चालला पवाला तिथं खदानीवर. हे समोर आहे गुंतारा, गुंतारा किल्ला. चला मग आता सगळे आता कंटिन्यू राहा, तिकडे गेल्यावर दाखवतो सगळा. मयूरने ब्लॉग स्टार्ट केला पण त्याला काही जमला नाही, गाडी विचार लागली. आमच्या गावाचा रस्ता बघा काहीच, अर्धा रस्त्याचं काम बाकी आहे. आता बघा, हे बघा रस्त्यान खड्डे खड्ड्यान रस्ता, काही नाही समज, डायरेक्ट गाडी लोकांची परला ते परला.
फायनली आपण आता स्पॉटवर पोहोचत आहे, पण रस्ता खूपच बेकार आहे.
आणि दाखव इकडं. आणि मयूरची भाषा तर जामच शुद्ध आहे बाबा. मयूर कसा इथला तिथला माणूस नाही ना, तो सिटीमध्ये राहतो. बघू आता आपली गँग आखी तिकडे दगडी मारते. मग आता मी पुढे जाऊन दाखवतो काही सिनेमॅटिक व्हिडिओ क्लिप दाखवतो तुम्हाला. थांबा, ऐकू शकतो आपल्या गाड्याचं निशाण ना, पोरा पण आहेत. मयूर मयूर सांगतो तू गाडी चालव, ते तर बोलतो चालेल उतरवशील. आता सिनेमॅटिक क्लिप एन्जॉय करा
पुढे दोन
गाईज. व्हिडिओसाठी आम्ही वरती धरला तुमच्यासाठी काय पण. फक्त आता लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा.
आम्हाला दोन पक्षी दिसले,
दोन पानबुडे आलेले आहेत आणि इकडं दोन पक्षी दिसले कुठलं तरी, त्यामुळे तुम्हाला दाखवतो.
दोन पक्षी
दोन पक्षी आहेत, कुठे आहेत? कुठं
त्या इथं
दोन पक्षी बसले? कुठे डोंगरीला?
हे कोण दोन? अरे ये कोण कॅमेरा झूम कर ना.
गाईज इथं घुबड बसल्यात. घुबड कुठं रे आहेत? हे बघा दोन घुबड आहेत. कुठं रे आहेत? मला नाही दिसत. हा हे बघा, हे बघा काहीच घुबड बघा, घुबड.
खूप मोठी आहेत. आणि उडू का?
गाईज थांबा जरा. बघा, ही बघा, ही बघा, उडली उडली. कुठे गेली? ही बघा, ही बघा, ही बघा,
हा दुसरी बघा
ही बघा, ही बघा. हे घुबड इथं बसले. आता दुसरी बघा कुठे? हा ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा.
कुठे? दोन बाबा हे खूप आहेत. आधी एक गेली, आता दोन.
तीन होत्या बसलेल्या, एवढ्या उडतात. घुबड आहेत घुबड. या आता वरती जातो. इथे पाय काही चप्पल नाही घातलेली आणि वरती चालला ना. चारला बघा कुठल्या आम्ही. हे येतल्या पारला तर लय बेकार काम होल. एक व्हिडिओ साठी आलो आम्ही वरती, ते आपण तुमच्यासाठी. बघू आता एवढे इथलं आज आहे आपल्याला दगडांच्या. हे बघ कसे दगड आहेत.
चला आता वरती जातो ना, दाखवतो. यांनी घुबडांची घुबड मग घुबड काय बोलते ना त्या घुबडी शकल केली यांनी. आ औ बरोबर पाय कापला वाटतं. नाही जाऊन देस शिन्नादी. हे बघा इथं आवाज टाकतात, हे आवाज असतात ना,
पूर्णपणे हा दगड फोडला गेलाय डोंगर.
डोंगर फोडलेला आहे. तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो, व्ह्यू बघा बघता आता काय भारी व्ह्यू आहे.
परत आले दोघं दोघं परत रिटर्नला आले.
परत रिटर्न आलं ते दोघं, ते टोकावर गेलत, ते परत आलं. आता बघा किती लांब आहे तो. हे बघा किती मोठी खदान आहे, हात करते.
कुठे?
हे बघा एवढे लांबशा परत आले, तुम्हाला दाखवतो. आवरे लांब आहे तरी ते परत आले. मग बेकार काम आहे, रिक्स रिक्स लेणे का नाही.
हे बघा याच्यात असं बॉम्ब टाकतात.
हे बघा याच्यात बॉम्ब टाकते ना फटीत, होलात बॉम्ब टाकलं ना, हे बघा डायरेक्ट एकदा जसा दगड अख्खा उपलतो. आणि बघा किती मोठी खदान आहे. हे बघा हे आलेले आहेत. कॅमेराच ब्लर होतो, काय झालं इथं गाईज. आम्ही आता उतरतो खाली. लय लय भीती वाटते, एवढं खतरनाक ना आवाज टाकलेला आहे. अख्खे दगडी असे हिलते आहेत, एकदा अशी घसरली खाली तर लफडा. चला आता खाली उतरतो आम्ही. हे बघा ही हे आवाज बघा, हे बघा दाखवा आवाज. आवरी मोठी दगड फुटते डायरेक्ट. हे बघा याच्यात आवाज टाकतात. हे बघा आतमध्ये पण आहे बघा, हे बघा आतमध्ये पण आहे रशी. हे कसं एकच दगडी. आता कुठल्या उतरायचा? आम्ही उतरतो कुठल्या रे बघू.
अशा म्हशी रिम पाहिजे.
ए दगड आहे का नीट? त्या मलाच भुसकालला नाही आता हे बी. इथे लागलेल पायावर सांगता उरी नाही टाकीत, ढकलला कुशाल. हे सान्या बघ घरच्या पळून आलाय. हे बघ
नाही नाही
गाई थोडीशी काय गाडी मागली त्यांनी बाटल्या घेऊन दवीत लावली. पप्पा बोलतो मारेल म्हणून. हे बघा आला त्यांनी वर्षांच्या गावा गाडी दवीत लावली, ती पण खदानीवर. पन्नासचं सर्व्हिस सेंटरवर दवी नाही कवरी मागली.
तुझा काय पारलाय?
तुला काय पन्नास माझा काय नाही का पण या इथे पन्नासचं बॅट ह्या घालू ना तू सर्व्हिस सेंटरवर.
हीच खाला पैसा नाही,
हीच काल पैसा नाही तिकडे आयटम घेऊन बरोबर जातो स्टारबकला.
त्या काय बोललास?
स्टारबकला जाते दम आहे का? हे चहा पाहिजे नाही आम्हाला, स्टारबकला पुरी नेल का?
घराण्यांचे कॉफी नसते, आयटम स्टारबक्स नाही अजिबात करतो.
<laughs> गाईज, रोयाची गाडी काय चालू आहे नाही, आता किक मारतो.
त्या आईला तुम्ही
किक मध्ये जातो. झिरो टर्न मार, झिरो टर्न मार. काहीच स्वतःची गाडी इथं मस्त ठेवले आणि लोकांच्या गाड्या उरवाला. जा जा, जाऊ दे. गाईस, रोयाने हार मानले. म्हणतो गाडी उरवली, पप्पाने व्हिडिओ बघितली, पप्पा मारील म्हणून
有人。
काय म्हणून बोलतो नको.
पहिले उपटिंग घालवीन.
झिरो टर्न बघा, स्वतःची गाडी घेतली, आता साल्टी गेली ते चालेल. आता उरवील बघा ढेकातल्या पारला मोरला काय गरज आहे.
पुढचा ब्रेक दाब, मागचा ब्रेक फिरव. दाब ना छोट्या तू.
गाडी उरवीत लावली हवी. टोटल टाका पलटी, टाका पलटी.
टांगा हो गया पलटी.
ते मानवच्या तांगड्या मोरल्या असत्या सावी. चला मग आता बघू, आता पुढं काय होत असेल तर बघू, नाही तर एंड करू. चला कंटिन्यू राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
अरे चल.